काय वाटतं तुम्हाला?
पाच तारखेला मेळावा मोर्चा आहे आणि आम्ही सर्वजण त्या ठिकाणी शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे आम्ही सामील होणार आहे, असं आव्हानच आणि आदेशच माननीय उद्धव साहेबांनी दिलेला आहे. त्यामुळे आम्ही सामील होणार आहे.
दोन मोर्चे एकत्र दोन मोर्चे एकत्र निघण्यासंदर्भात चर्चा चालू होती, त्याच्याबद्दल काही निर्णय होतोय?
दोन मोर्चे एकत्र येऊन
नाही, तर पाच तारखेला ते एकत्रच आहे ना आता. संजय राऊत साहेबांनी आता बाईट दिली की आम्ही सगळे पाच तारखेलाच येणार म्हणून.
नाही, सात तारखेचा जो मोर्चा आहे तो आणि पाच तारखेचा हे एकत्र करणार आहे का दोन्ही वेगळे?
नाही, संजय राऊत साहेबांची बाईट जी आता आली त्यामध्ये एकच मोर्चा निघणार असं त्यांनी अजून मी पाहिलं नाही, परंतु
एकच मोर्चा,
बर.
प्रत्यक्षात त्या ठिकाणी त्यांचा आदेश जो असेल तो आम्ही
दोन्ही बंधू एकत्र येत आहेत कुठे?
ही पहिली पायरी आहे का एकत्र येण्याची?
नाही, तिसरी चौथी आहे आता, पण बरेच झालं ना.
बर.
आणि मग
पवार साहेब सुद्धा म्हणले की दोन पवार आणि दोन ठाकरे एकत्र येत आहेत.
खरं म्हणजे तुम्हाला सांगू का, दोन भाऊ एकत्र येणारच आहेत, ठाकरे आहेत. महाराष्ट्र हा ठाकरेंचा आहे. प्रबोधनकारजी ठाकरे, माननीय शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांचाच आहे महाराष्ट्र. मध्ये मध्यंतरी ज्या ठिकाणी जे काही झालं असेल, आज तुम्ही पाहिलं असेल महाराष्ट्रामध्ये काय चाललं. महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी <clears throat> ज्या पद्धतीने तोडफोड चालली, इकडे पळवा तिकडे पळवा, हे खोके द्या, हे द्या, ते द्या, ते जनतेला नाही पटलं. आणि म्हणून आता ज्यांनी खोके विके घेतले, ज्यांनी हे केलं, त्यांचा आता अस्त होण्याचा काळ आलेला आहे.
जर ठाकरे बंधू एकत्र आले तर सरकार जाईल हे भाजपचं.
नाही, मी या ठिकाणी सांगतो, ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर पहा खूप महाराष्ट्रामध्ये खूप चैतन्य निर्माण होईल आणि खूप जबरदस्त वातावरण निर्माण होईल आणि काही होऊ शकतं.
एकत्र
शहाजी बापू
यात सगळे एकत्र
यायला एकत्र यायला
शहाजी बापू
येऊ शकतात का?
उशीर झाल्यामुळे
राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेस.
शहाजी बापू पाटील आणि गुलाबराव पाटील राऊत देखील या बंडामध्ये
दोघंही दोघंही ते बोगस आहे. शहाजी बापू फक्त हे हवा हे हवा आणि हे दुसरे असे ते बोगस आहे ते.
एकत्र यायला खूप
उत्तर तर घेऊ देणार.
हा,
मला एक सांगा, ज्या पद्धतीनं दोन ठाकरे एकत्र येणार आहेत त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस ही सगळेच एकत्र येणार आहेत का? महाविकास आघाडी एकत्र?
नाही, आम्ही आमच्या दोन भावांचं त्या ठिकाणी सांगू शकतो की दोन भाऊ एकत्र येणार अशी आमची आमच्याकडे प्रक्रिया सुरू झाल्यासारखं वाटतं. आता ते खरं पाच तारखेला आणि बाकी नंतर जे काही होईल ते दोन भावांनाच माहीत आहे, पण तो ठाकरे येते, दोन्ही ठाकरे असल्यामुळे त्या ठिकाणी प्रबोधनकरांचे नातू, माननीय शिवसेना प्रमुखाचे पुतणे आणि चिरंजीव हेच आता महाराष्ट्र चालवतील, बाकी कोण नाही असं आम्हालाही वाटतं.
उप उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज भेटणार आहेत राज ठाकरेंना.
एकत्र यायला सर खूप उशीर झालेला आहे.
कोण ते घाबरले, ते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री घाबरले. जर हे दोघं भाऊ एकत्र आले तर ते दोघं भाऊ एकत्र येऊ नये म्हणून डावपेच चालले त्यांचे, परंतु राज ठाकरे साहेब तसं काही करणार नाही. ते जरी त्यांच्या ते आले त्यांना भेटायला तरी ते बोलतील आणि काही बोलणार नाही, हे तुम्हाला
मोर्चावर बंदी घालायचा प्रयत्न चालू आहे, हालचाली चालू आहे. तसं झालं तरी मोर्चा निघणार, बंदी घातली.
निघणार. शिव शिवसेने काय आम्ही मोर्चा बंदी आतापर्यंत किती वेळेस आली तरी आम्ही अटक झाली असं काही झालं तर पण आम्ही मोर्चा काढणार म्हणजे काढणार.
एकत्र यायला खूप उशीर झाला तरी ते एकत्र आले तरी सुद्धा गड सर करणं
नाही नाही नाही, एकत्र यायला उशीर नाही. योग असतो, योग असतो, काळ असतो, योगाप्रमाणे जे काही असेल ते त्या ठिकाणी होतं.
इम्तियाज जलील जरा अडचणीत आलेत त्यांच्या वक्तव्यामुळे.
अं, जे काय बोलले त्यांचे मोर्चा.
आता ते इम्तियाज जलील तर काय राहिलं नाही, त्याला सोडून द्या त्याला आता.
ते गुणरत्न सदावर्ते
त्या इम्तियाज जलीलमध्ये एम I am ही बी भाजपची बी टीम आहे, त्यामुळे त्यांच्याबद्दल काय बोलायचं?
गुणरत्न सदावर्ते म्हणतात की
भास्कर जाधव नाराज आहेत शिवसेनेमध्ये,
नाही, नाराजी नाही आहे, ते एकनिष्ठ शिवसैनिक आहे आणि ते आमच्यासोबत आहे.
मोर्चाला परवानगी देऊ नका.
आता एक तारखेला मीटिंगमध्ये ते सुद्धा असणार.
राऊत आणि त्यांच्यामध्ये.
गुणरत्न सदावर्ते म्हणतात की त्या मोर्चाला परवानगी देऊ नका.
नाही नाही आता गुणवत्ता सदावर्ते फक्त आता काय झालं, त्यांचं bank S T cooperative bank डुबवली, S T खातं डुबव डुबवलं आणि अजून अजून काय पाहिजे? फक्त काय काय म्हणतात, फक्त बरोबर काहीतरी बोल बोलतात, बाकी ठीक नाही. डंके की चोट में हेच गेले घरी.
हा, देवाला काय साकडं घाल?
देवाला आता साकडं घालणार की शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी साहेबांच्या नेतृत्वाखाली की त्यांनी या ठिकाणी जवळपास खूप मोठं अडीचशे कोटीचं काम त्या ठिकाणी मुख्यमंत्री असताना दिलं होतं, तर असंच त्या ठिकाणी मुख्यमंत्रीपद त्यांना परत मिळावं आणि महाराष्ट्रातील शेतकरी जनता, बाकी सर्व नागरिक, मराठी माणसं एकत्र राहून त्या ठिकाणी महाराष्ट्राचा विकास करावा, हीच भूमिका आहे.
ठाकरे बंधूंनी एकत्र यावं असं.
ते तर आम्ही मनात मागून ओपनली नाही बोलतात म्हणा, दोघं एकत्र यावं म्हणून असं.
धन्यवाद, thank you.